बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी संग्रामपूर तालुक्यात येत असलेल्या अंबाबरवा अभयारण्यातील वन्य प्राण्यांची गणना 23 मेच्या सायंकाळपासून ते 24 मेच्या सकाळपर्यंत करण्यात आली. यावेळी अंबाबरवा जंगलात 2 वाघ दर्शन झाल्याची नोंद करण्यात आली आहे. प्राणीप्रेमी आणि वन्य अधिकारी कर्मचाऱ्यांनी चंद्राच्या प्रकाशात अभयारण्यातील व्याघ्र शिवारात 331 वन्य प्राण्यांची नोंद घेण्यात आली. मेळघाट व्याघ्र प्रकल्पाअंतर्गत येत असलेल्या सोनाळा वनपरिक्षेत्र कार्यालय अंतर्गत अंबाबरवा अभयारण्यात बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी निसर्ग अनुभव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाअंतर्गत चंद्राच्या लखलखीत प्रकाशात वन्य प्राण्यांची गणना करण्यात आली. यावेळी अंबाबरवा अभयारण्यात एकूण 5 वर्तुळ असून 11 बीटच्या माध्यमातून प्राणी गणना झाली आहे. भ्रमनिराश झाल्याचे यावर्षी दिसून आले. यावर्षी करण्यात आलेल्या नोंदीनुसार वाघ 2, अस्वल 10, नीलगाय 26, सांबर 29, भेडकी 11, गवा 12, रानडुक्कर 37, लंगूर 1, माकड 111, म्हसण्या ऊद 2, रानकोंबडी 5, मोर 74, ससा 4, रानकुत्रा 2, मुंगूस 1, चौसिंगा 4 असे एकूण 331 प्राण्यांचे दर्शन झाले. प्राणी गणनेसाठी अभयारण्यात 7 नैसर्गिक, 24 कृत्रिम असे एकूण 31 पाणवठ्यावर 31 मचाण उभारण्यात आले होते. या दरम्यान 19 वनरक्षक, 49 वनमजूर, 5 वनपाल, 5 विशेष व्याघ्र दलाचे जवान कर्तव्यावर होते. यामध्ये चिखलदरा ट्रेनिंग सेंटर येथील 15 वनरक्षकांनी निसर्ग अनुभव कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. सदरचा निसर्ग अनुभव हा कार्यक्रम उपसंरक्षक एन जयकुमारन, व्याघ्र प्रकल्प मेळघाट अकोट यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आल्याचे सांगितले आहे. यावर्षी अभयारण्यात निसर्ग अनुभव कार्यक्रमामध्ये प्रवेश मिळाल्याने वन्यजीव प्रेमींमध्ये उत्साह दिसून आला. MCN news मराठीकरिता सतीश वानखेडे, संग्रामपूर.